लहानपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडणारी आपण आज आईस्क्रीम बनवतो. उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त खाल्ल्या जाते. रोज जरी खाल्ली तरी आपल्याला बोर होत नाही आणि रोज अशी खावं अशी वाटणारी म्हणजे आईस्क्रीम. तर इथं सर्वात पहिले मी 1 लिटर दूध घेतले. दूध हे म्हशीचं घेतलं मी. तुम्ही पॅकेटचं घेतलं तरी पण चालते. 1 लिटर दूध घेतले तर आपल्याला थोडं अर्धा कप दूध यामधलं काढून ठेवायचं आणि एक उकळी येईपर्यंत दूध छान उकळून घ्यायचं आपल्याला. दुधाला एक उकळी आली की आपल्याला थोडं 2 कप दूध याच्यामधलं बाजून काढून ठेवायचं. मी आज आईस्क्रीम ही आईस्क्रीम प्रीमिक्सपासून बनवत आहोत. आज आपण कस्टर्ड पावडर, मिल्क पावडर असं कोणतंही यूज करणार नाहीये. तर इथं मी आईस्क्रीम प्रीमिक्स घेतलंय. बदाम पिस्ता फ्लेवरचं आईस्क्रीम प्रीमिक्स घेतलं मी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतंही प्रीमिक्स यूज करू शकता. इथे 2 कप दूध वेगळं काढून ठेवलं होतं मी. त्यानंतर बदाम कस्टर्ड पावडर प्रीमिक्स घेतलं. हे 1 लिटरला पूर्ण एक पॅकेट टाकायला लागते. जर तुम्ही अर्धा लिटर दूध घेतलं तर यामधलं अर्धच पॅकेट टाका. दुधामध्ये टाकून अगदी पूर्ण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं. थोडे लम्प्स ठेवायचे नाही त्याच्यामध्ये. यामध्ये आपल्याला वेगळी साखर टाकायची नाही, कारण या प्रीमिक्समध्येच साखर आलेली असते, त्याच्यामुळे आपल्याला वेगळं असं काहीच टाकायचं काम नाही याच्यामध्ये. प्रीमिक्समध्ये सर्व असते. तुम्हाला प्रीमिक्स आवडत नसेल तर तुम्ही कस्टर्ड पावडर किंवा मिल्क पावडरपासून जरी आईस्क्रीम बनवली तरी पण चालते. पण ही अगदी सोपी पद्धत आहे आणि पटकन सुद्धा होते. मिल्क पावडर, कस्टर्ड पावडर असं आपल्याला काही जमा करायचं काम नाही. एक प्रीमिक्स आणलं की आपली आईस्क्रीम तयार होते आणि याच्यात कोणताही फ्लेवर अवेलेबल असते. मी प्रीमिक्स छान दुधामध्ये मिक्स करून घेतलं. नंतर दुधाला एक उकळी आली की हे प्रीमिक्स आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं. एका हाताने आपल्याला प्रीमिक्स टाकून घ्यायचा आणि एका हाताने कंटिन्यू आपल्याला चम्मच फिरवत राहायचा, नाहीतर लगेच त्याचे गोळे बनतात. बघू शकता. त्याच गंजामध्ये थोडं दूध टाकून पूर्ण आपल्याला प्रीमिक्स त्यामधलं काढून घ्यायचं. थोडी साखर त्यामध्ये खाली बसलेली असते, त्यामुळे थोडं दूध टाकून घेतलं की साखर पूर्ण निघून येते. वरतून आपल्याला साखर टाकायची नाही, कारण यानेच भरपूर गोड होते आईस्क्रीम. छान ढवळून घ्यायची. प्रीमिक्स टाकून झालं की आपल्याला फक्त 5च मिनिटं आपल्याला दूध घट्ट व्हायला लागते. पटकन घट्ट होऊन येते हे. प्रीमिक्स टाकल्यानंतर आपल्याला कंटिन्यू चम्मच देत राहायचं 5 मिनिटं.
बघू शकता तुम्ही, अगदी पटकन थिकनेस सुद्धा आली याला. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये छान घट्ट झालं. हे घट्ट झालं की आपल्याला फ्रीजमध्ये 1 घंटा थंड करून घ्यायचं पूर्ण. पूर्ण थंड झाल्यानंतरच समोरची प्रोसेस करायची आपल्याला. बघा तुम्ही, एकदम 5 ते 7 मिनिटांमध्ये छान पूर्ण घट्ट झालं. जास्त घट्टही होऊ द्यायचं नाही आणि पातळ सुद्धा ठेवायचं नाही, मध्यम बॅटर ठेवायचं. इतकी थिकनेस आली की गॅस बंद करून घ्यायचा आणि पूर्ण आपल्याला 1 घंटा थंड करून घ्यायचं हे पूर्ण. त्यानंतर मी क्रीम घेतली 1 कप. ही माझ्याकडे केक बनवायची क्रीम आहे. तुमच्याकडे क्रीम ही नसली तर तुम्ही अमूलची क्रीम यूज करू शकता. 1 कप क्रीम घ्यायची आपल्याला. तुमच्याकडे बीटर मशीन नसेल तर तुम्ही मिक्सरला जरी फिरवलं तरी पण चालते. आवश्यकता नाही की बीटर मशीनच फिरवलं पाहिजे म्हणून. हे दोन्ही बॅटर एक सोबत टाकून तुम्ही मिक्सरच्या भांड्याला सुद्धा फिरवू शकता. फक्त आपण जे दुधाचं प्रीमिक्स बनवून घेतलं ते अगदी थंड असलं पाहिजे. थंड असल्याशिवाय हे क्रीममध्ये टाकायचं नाही, कारण गरम गरम जर तुम्ही टाकलं तर क्रीम लगेच पातळ होऊन येते. त्यामुळे ती स्टेप खूप महत्त्वाची आहे. हे बॅटर पूर्ण आपल्याला थंडच करून घ्यायचं आहे. नंतर दोन्ही बॅटर मिक्स करून आपल्याला परत एकदा बीटर मशीनने फेटून घ्यायचं. बीटर मशीन किंवा तुम्ही मिक्सरनं फिरवू शकता. दोन्ही बॅटर अगदी एकजीव करून घ्यायचे. ही स्टेप फक्त आपल्याला 2च मिनिटं करायची, जास्त वेळ फेटून घ्यायचं नाही. त्यानंतर एक प्लास्टिकचा डबा घ्यायचा आणि त्यामध्ये हे पूर्ण बॅटर आपल्याला टाकून घ्यायचं आणि आपल्याला 2 ते 3 घंटे थोडं बर्फ याच्यामध्ये जमा लागलं की तेव्हा आपल्याला परत काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला सध्या पन्नीने किंवा सिल्वर पेपरने कव्हर करायचं नाही. नंतर आपण जेव्हा फेटून ठेवू परतचं तेव्हा आपल्याला ही स्टेप महत्त्वाची आहे. आता मी फ्रीजमध्ये ठेवून देत आहे 2-3 घंट्यासाठी. 2-3 घंटे मी फ्रीजर करून घेतलं. त्यानंतर परत एकदा आपल्याला फेटून घ्यायचं. हे पूर्ण बॅटर तुम्ही मिक्सरच्या भांड्याला फिरवून घेतलं तरी पण चालते. आता सुद्धा हे परत जर तुम्ही फिरवलं नाही तर अगदी हे बर्फ बनते. त्यामुळे ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. याला परत एक वेळेस फिरूनच घ्यावं लागते.
त्याच्याशिवाय अगदी क्रीमी आपली आईस्क्रीम बनत नाही. त्यानंतर मी थोडेसे काजू बदाम टाकून घेतले. ऑप्शनल आहे, टाकले तरी चालते आणि नाही टाकले तरी पण चालते. तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नाही आवडत तर तुम्ही स्किप केलं तरी पण चालते. त्यानंतर मी एक पन्नीने कव्हर केलं याला. तुमच्याकडे जर सिल्वर पेपर असेल तर तुम्ही सिल्वर पेपरने कव्हर केलं तरी पण चालते. फक्त डायरेक्ट डब्याचे झाकण आपल्याला याला लावून घ्यायचं नाही, कारण की डब्याचं झाकण जर डायरेक्ट लावलं तर यामध्ये बर्फच होते. तुमच्याकडे जर सिल्वर पेपर असेल तर अगदी छान. माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून मी एका पन्नीने कव्हर केलं. तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच सिल्वर पेपरने कव्हर करा. त्यानंतर मी ओव्हरनाईट आईस्क्रीम थंड करून घेतली. तुम्ही 7-8 घंटे ठेवले तरी पण चालते किंवा ओव्हरनाईट ठेवलं तर खूपच छान, अगदी थिक आईस्क्रीम बनते. बघा, छान थिक आईस्क्रीम बनली. बघू शकता, अगदी छान अशी आईस्क्रीम सेट झाली. तर मी छोट्या बाउलमध्ये आईस्क्रीम काढून घेत आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. असे उन्हाळ्यामध्ये होममेड आईस्क्रीम अगदी छान होते. मार्केटपेक्षा अगदी छान, फ्लेवर सुद्धा छान. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणताही फ्लेवर यामध्ये बनवू शकता. तर कशी वाटली आज आईस्क्रीमची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत.